लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना केंद्र सरकारने भारतरत्न पुरस्कार द्यावा, खासदार धनंजय महाडिक यांची राज्यसभेत मागणी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना केंद्र सरकारने भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी राज्यसभेत केली. अण्णाभाऊ साठे यांनी समाजातील शोषित आणि दुर्लक्षित वर्गासाठी आपल्या लेखणीतून आवाज उठवला आणि सामाजिक न्यायाची चळवळ मजबूत केली. अण्णाभाऊ यांचे केवळ साहित्यिक योगदान नसून सामाजिक परिवर्तनामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केली आहे. त्यामुळेच त्यांना भारतरत्नसारख्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करावे अशी आग्रहाची मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली. राज्यसभेत बोलताना आज खा खासदार धनंजय महाडिक यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली. अण्णाभाऊंच्या साहित्यिक आणि सामाजिक परिवर्तनाच्या क्षेत्रातील कामगिरीची माहिती खासदार महाडिक यांनी राज्यसभेत बोलताना दिली. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी पस्तीस कादंबऱ्या, दहा लोकनाट्य, चोवीस लघुकथा, दहा पोवाडे, एक नाटक आणि प्रवास वर्णन लिहिले आहे. बालविवाह आणि हुंडा प्रथेला विरोध, अंधश्रद्धा निर्मूलन, जातीय भेदभाव, श्रमिकांचा संघर्ष याबाबत त्यांनी आपल्या लेखणीतून आवाज उठवला. त्यांच्या साहित्याचा रशियन, जर्मन, पॅरिस भाषेत अनुवाद झालाय. तर महिला, दलित, शोषित, पीडित यांच्या उद्धारासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. अण्णाभाऊ साठे यांचे समाज परिवर्तनासाठी केवळ साहित्यिक योगदान नाही तर सामाजिक स्तरावरही त्यांनी मोठी कामगिरी केली आहे, असे खासदार महाडिक यांनी राज्यसभेत बोलताना नमूद केले. त्यामुळेच साहित्यरत्न, महाराष्ट्र भूषण आणि लोकशाहीर अशी उपाधी मिळालेल्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना केंद्र सरकारने भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सत्कार बहाल करावा अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे सह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.